जय जय रामकृष्ण हरी. भक्तीच्या परसबागेतील तुळशी वृंदावनापासून आज आपण जरा फेरफटका मारूया. हे बघा, चैत्र पालवी फुटलेला हा कढीपत्ता आपण हा तसा माठातच आलेला आहे, आपोआप आलेला आहे. म्हणजे आपण जो ओला कचरा त्याच्यात टाकायचो टेरेसवर असताना, त्याच्यावर मोठ्या कढीपत्त्याच्या काही बिया चुकून पडल्या असतील आणि तो रुजला आणि तो असा वाढला आहे. त्याची छाटणी केली होती. छाटणी केल्यानंतरसुद्धा तो असं छान आता आपल्याला कढीपत्ता देतो आहे. इकडे आपली सायली किती फुलली आहे बघा. पानांइतकीच फुलंसुद्धा आहेत. हिरवी पानं, पांढरी फुलं, असं एक सुंदर जणू काही सुशोभन घराला नैसर्गिकरित्या. आणि सायली शेजारीच आपला हा बेल. बेलालाही वसंत ऋतूमध्ये खूप पालवी फुटली आहे. सगळा तो असा छान हिरवागार झाला आहे. आणि विशेष म्हणजे त्याला खूप तरी ज्या कळ्या होत्या त्या आता उमलल्या आहेत. आणि ही बेलाची फुलं अत्यंत मंद सुगंधाची आणि परिसर अगदी दरवळून टाकणारी आणि पानोपानी फुलं फुलली आहेत. जितकी पानं तितकीच फुलं, असं हे सध्या सुंदर वातावरण भक्तीमध्ये. त्यामुळं भक्तीची सकाळ ही अतिशय रम्य होत असते. काही कालांतराने मग त्याला फळं लगडतात आणि फळं परिपक्व व्हायला मात्र वर्ष लागते. बघा, अजून काही कळ्या आहेत आणि काही फुलं फुललेली आहेत. आणि आपली ही केळबाई अगदी दुसऱ्या मजल्यापर्यंत अशी वाढली आहे. हे बघा, केळीचं बेटच इथे तयार झालं आहे. एक 5-6 केळीची झाडं एकत्र ही वाढत आहेत आणि मोठी मोठी पानं आणि आपल्या भक्तीच्या शोभेमध्ये ती नेहमीच भर घालतायत. हे आपल्या पारिजातकाचं झाड पूर्ण छाटणी केली होती, परंतु पुन्हा एकदा मस्त बहरला आहे आणि त्याला आता थोडी थोडी फुलंसुद्धा यायला लागली आहेत. पावसाळ्यात तर फुलांचा सडाच सडा असतो, पण असा हा पारिजातकसुद्धा छान आता मोठा झाला आहे.
हे आपल्या बागेतलं मेहंदीचं झाड. मेहंदी आणि जाई एकत्र वाढत आहेत बेलाच्या खोडाशी, त्याच्या खोडाशी नाही, स्वतंत्र आहेत, पण तरीसुद्धा छान अशा त्या मोठ्या झाल्या आहेत. जाईची वेल आणि मेहंदीचं हे झाड, दोघांची पानं तशी वेगळी वेगळी आहेत. हे बघा, ही जी पानं आहेत ही जाईची पानं आहेत आणि ही जी पानं आहेत ही मेहंदीची पानं आहेत. मेहंदीची पानं ही एक एक पान आहे आणि हे संयुक्त पान आहे. अबोलीचे ताटवे बघा, सुंदर ना. आणि हे आपल्या बागेतलं चिचुरड्याचं झाड है ना, आपण मागेही पाहिले, आता पुन्हा पुन्हा त्याला फळं येत आहेत. गुच्छाने फुल, म्हणजे अगदी गुच्छच्या गुच्छ असे लगडलेले आहेत. हे बघा, आत्ताच मागे एक 15 दिवसापूर्वी काढले होते, आता पुन्हा लगडलेत. चिचुरडा ही एक आदिवासी भागातली वनस्पती आहे, रानभाजी आहे. त्याची पानं ही वांग्यासारखी आहेत, काटे पण त्याला तसेच आहेत आणि बागेत आपण त्याला मुद्दाम जोपासून ठेवलं आहे. हा इथे आपला आळूचा ताटवा. खूप सारी आळूची पानं होती, सकाळीच मी कापून घेतली, ते बघा दिसत असेल आपल्याला. आणि तेव्हा लक्षात आलं की अरे आपण व्हिडिओ करायला पाहिजे होता, परंतु हे बघा, आणि छान आहेत अशी, त्याला सूर्यप्रकाश थोडा, थोडी सावली असं मिळालं की शहरातही अशी आळू आपल्याला घेता येते. किंबहुना आळूची वडी, आळूची भाजी हे सगळं आपल्याला मस्त आनंदाने खाता येतं. हे आपलं शेवग्याचं झाड बघा कसं उन्मळून पडलं होतं, आता तिथेच पुन्हा त्याला फूट झालेली आहे आणि चांगलं कमरेपेक्षाही उंच अशी याची ही फांदी आता वाढली आहे पुन्हा एकदा नव्याने. म्हणजे किती संकट आली तरीही आपण न डगमगता आपला निसर्गधर्म पाळायचा, हे आपल्याला हा शेवगा पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आणखीन एक विशेष म्हणजे आपला सोनचाफा बरोबर 2 वर्षाचा झाला. ललित आणि ऐश्वर्याच्या ललित आणि ऐश्वर्या यांच्या साक्षीगंधाच्या निमित्ताने आलेल्या पै पाहुण्यांना आपण सोनचाफ्याचं रूप देऊन सन्मानित केलेलं होतं तथा त्यांचं स्वागत केलेलं होतं.
त्यापैकीच एक हे झाड आपण आपल्याही भक्तीमध्ये लावलं आहे आणि ते खरं तर आत्तापर्यंत खूप उंच झालं असतं, परंतु वेळोवेळी त्याची छाटणी केली आहे. छाटणी केल्यानंतर पुन्हा त्याला फुटवा झाला आहे आणि विशेष म्हणजे गेले 4-5 दिवसापासून कळ्या उमलायला सुरुवात झाली आहे आणि एका वेळी कितीतरी कळ्या इकडे आपल्याला उमललेल्या दिसत आहेत. सोनचाफ्याच्या जवळून जरी नुसतं गेलं तरी सुगंधाचं लेणं आपण बरोबर घेतो. हे बघा, रंग पण किती सुरेख आहे. तर असं हे भक्तीतलं एकूणच आल्हाददायक वातावरण आणि म्हणूनच नेहमी नवनवीन झाडांनी, फुलांनी, फळांनी बहरलेलं आपल्या रोजच्या दिवसाला खूप खूप तरी ऊर्जा देणारं. आणि मग ही सगळी फुलं यथावकाश घरात येऊन अशी विराजमान होतात. फुलांचं हे सुशोभन दिवसभर मनाला चैतन्य देणारं, ऊर्जा देणारं. म्हणून मला मनापासून वाटतं, झाडे लावा घरोघरी, सोनचाफा माझ्या दारी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.